हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी घेऊन आले एक छोटासा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे एक सुंदर अशी फ्रॉक डिझाईन. तर हे जे फ्रॉक आहे ते चिकनच्या कपड्याचं आहे. चिकनचा कपडा इथे मी घेतलेला आहे दोन इंच दोन मीटर आणि दोन मीटर कपड्यामध्ये इतकं सुंदर फ्रॉक तयार केलेलं आहे. नक्कीच तुम्हाला ते आवडेल. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी तुम्हाला इथे त्याची पूर्ण कटिंग, मापे आणि स्टिचिंगही दाखवणार आहे आणि फ्रॉक कसं तयार झालं आहे तेही मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. तर इथे बघा, पूर्ण उंची त्याची आहे अडतीस इंच आणि इथे मी वरचा भाग जो आपल्याला कमरेपासून वर वरचा भाग जो आहे तो आपल्याला सेपरेट काढायचा आहे आणि घेर वेगळा काढायचा आहे. यासाठी मग मी पहिले बॉडीचं माप टाकून घेतलं आणि बॉडीचे पार्ट काढून घेतलेले आहेत. तर इथे पूर्ण उंची आपली अडतीस आहे, त्यामधून कमर उंची काढून घेतलेली आहे. कमर उंची इथे घेतलेली आहे चौदा इंच आणि चौदा इंच, तसेच छातीचं माप आहे चौतीस. तर या पद्धतीने मापे टाकून घेतलेले आहेत आणि पुढचा आणि मागचा बॉडीचा पार्ट काढून घेतलेला आहे आणि अस्तरवर पहिले कटिंग करून घेतलं. अस्तरवर कटिंग करून घ्या झाल्यानंतर मेन फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे आणि बॉटमलाही आपल्याला अस्तर लावायचं आहे. घेर पण मी इथे अस्तरचंच लावणार आहे, कारण जेव्हा आपण आतल्या बाजूला घेर लावतो अस्तरचा तर त्याने काय होतं, आपल्या फ्रॉकला घेरही चांगल्या प्रकारे दिसतो आणि उठाय बसायला किंवा चालायला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. जेव्हाही कधी आपण घागरा म्हणा किंवा फ्रॉक म्हणा या टाईपचे शिवत असाल तर अस्तरलाही पाहिजे तेवढा घेर हा दिलाच पाहिजे. तर इथे मी घेरचंही माप टाकून घेतलेलं आहे. तर घेर इथे अस्तर जेवढा आपला घेर आहे, घेर घेराची उंची जेवढी आहे त्यापेक्षा दोन इंच कमी हा घेर काढून घेतलेला आहे आणि यानंतर मेन फॅब्रिकवर पूर्ण कटिंग करून घेतलेली आहे. तर इथे जी बाही आपल्याला शिवायची आहे फुगा बाही आहे आणि बाहीला मी इथे अस्तर लावणार नाही, मेन फॅब्रिक जी आहे त्याचीच फक्त बाही कट करून घेणार आहे. आता इथे गळे मी डायरेक्ट पलटी करून घेणार आहे. तर पुढचा गळा इथे ठेवलेला आहे पंचकोणी आणि पाठीमागे ठेवलेला आहे डीप असा राऊंड नेक. तर इथे गळ्यांचीही मापे टाकून घेतली आणि गळेही कटिंग करून घेतलेले आहेत. तर पुढचा गळा ठेवलेला आहे सहा इंचाचा आणि मागचा गळा ठेवलेला आहे साडेसहा इंचाचा आणि ह्याचं शोल्डरचं माप ठेवलेलं आहे मी साडेसहा इंच आणि गळा रुंदी ठेवलेली आहे अडीच इंच. अशा पद्धतीने गळ्याची मापं टाकून घेतलेले आहे. इथे माझं पूर्ण कटिंग करून झालेलं आहे आणि पूर्ण कटिंग करून झाल्यानंतर आपण स्टिच करून घेणार आहे. तर स्टिचिंगला पहिले मी वरचे पार्ट दोन्हीही स्टिच करून घेणार आहे. गळा पूर्ण जॉईंट करून घेणार आहे. पलटी करून पलटी करून घेतलेले आहेत गळे दोन्हीही साईडनी आणि नंतर मेन फॅब्रिक आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने व फ्रंट आणि बॅक पूर्ण शिवून झाल्यानंतर आपल्याला त्याला बाही जॉईन करून घ्यायचे, शोल्डर जॉईन करायचे, त्यानंतर बाही जॉईन करून घेणार आहे. आणि इथे सुंदर अशी फुगा बाही तयार केलेली आहे आणि पूर्ण वरचा पार्ट शिवून झाल्यानंतर आपल्याला घेर पहिले अस्तरचा घेर तयार करून घ्यायचा आहे. अस्तरच्या घेरालाही मी चुन्या पाडून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर त्यावर मेन फॅब्रिकलाही चुन्या पाडून घेतल्या आहेत. आणि तुम्हाला हा साईडला फोटो दिसतच आहे असेल तर या फोटोमध्ये जशा प्रकारे फ्रॉक दाखवलेला आहे त्या प्रकारे आपल्याला फ्रॉक स्टिच करायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता आपलं फ्रॉक हे शिवून तयार झालेलं आहे. किती सुंदर असं आपलं फ्रॉक तयार झालेलं आहे. नक्कीच तुम्हाला आवडलं असेल तर बघू शकता पाठीमागे गोल गळा आहे, पुढे पंचकोनी गळा आहे आणि पूर्ण चुन्यांचं फ्रॉक आहे, पूर्ण चुनी पाडलेली आहे, चिकनचं कापड आहे. घेर तुम्ही बघू शकता, साईडला नॉडही लावलेले आहेत आणि बाही सुंदर अशी फुगा बाही तयार केलेली आहे. साधारण सहा इंचापर्यंत ही बाही आहे आणि बॉटमला रबर लावलेला आहे. तर ज्या पद्धतीने फोटोमध्ये फ्रॉक दिसत आहे त्या पद्धतीतच आपलं फ्रॉक शिवून तयार झालेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.